छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बोदवड तालुक्यातील येवती येथे सालाबादप्रमाणे श्री साई पारायण आणि संगीतमय श्रीमद भागवत कथा आणि भव्य कीर्तन महोत्सवाला आज दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीसला प्रारंभ झालाय. दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी या भागवत कथेची सांगता होणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी भागवत कथेचा लाभ घ्यावा अशी विनंती श्री क्षेत्र साईबाबा संस्थान येवती यांच्या वतीने करण्यात आलाय. बोदवड जामठी रस्त्यावर भव्य दिव्य असं मोठं साईबाबा मंदिर आहे. कथाकार हरिभक्तपरायण विजय महाराज आर्दड यांच्या सुमधुर वाणीतून कथा वाचन होणार आहे. विशेष कार्यक्रमाचे आयोजन म्हणजे आठ वर्षीय बालप्रवचनकार हरिभक्तपरायण निधिनिवास विवेकानंद गिरी महाराज यांचे दणदणीत प्रवचन दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजेला होणार आहे. तसेच कीर्तन साथ संगत मृदुंग सम्राट हरिभक्तपरायण आबा महाराज गव्हाणे आळंदी, गायनाचार्य हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज जाधव जालना, हरिभक्तपरायण सागर महाराज राऊत शेगाव, हरिभक्तपरायण शंकरगिरीजी महाराज आळंदी देवाची. तसेच विशेष उपस्थिती आदिशक्ती मुक्ताई फडावरील सर्व हरिभक्तपरायण आणि पंचक्रोशीतील महाराज मंडळी, वारकरी मंडळी, टाळकरी मंडळी, भजनी मंडळी उपस्थित राहतील. तसेच दुपारी आणि संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान दैनंदिन कार्यक्रम आयोजित केलेले असून सकाळी पाच ते सहा काकडा, नऊ ते बारा पारायण, एक ते पाच कथा आणि संध्याकाळी पाच ते सहा हरिपाठ घेण्यात येईल. तसेच रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय.
ओम साईराम.
तो भक्ताचा सहाय्यकारी ईश्वरी तुझ्या तोंडरी तू सर्व पाशी जरी दरिद्री तुझे करेल तो भवर्णवाचे पोत अन्यांतमान ज्ञानज्योत तो तुझ्या सचित पायी सगळे हे जय गोना
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री साईबाबा पारायण उत्सव आणि भव्य भगवत कथा, श्रीमद भगवत कथा आणि भव्य कीर्तन महोत्सव हा दरवर्षाप्रमाणे याही वर्षी साईबाबा उत्सव समिती पार पाडत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी येणारे सर्व भाविक भक्त, पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हा सप्ताहाचं आयोजन असते.
म्हणून इच्छेनुसार मग मंगलवार करी हा साई गजानन गणपती हा साई गजानन परस्वामी पूर्वे
बऱ्याचशांचे साईबाबांच्या इच्छा, मनोकामना, बऱ्याचशांनी नवस कबूल केलेले असतात.
हा संत गजानना हा करता
ते नवससुद्धा बाबांच्या या ठिकाणी या सोहळ्यामध्येच अर्पण त्यांच्या चरणी अर्पण करतात.
हे सर्वमंगल मांगल्य लंबोदरा गणराया हरिरूपा समया सांगुया आता आनंद ब्रह्मचारी सरस्वती तो साधे घरी आता मग हरोला ब्रह्मा विना शोभा ही वाक्य जगन्नाथा नसैची प्रसन्नता सरेल नाही सरस्वती
म्हणून परिसरातील सर्वांच्या सहकार्याने हा सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी आम्ही दरवर्षाप्रमाणे ठेवतो. आमचे सर्व हे साईबाबा उत्सव समितीचे ते दोन मिनटं आमचे माजी सरपंच वगैरे सर्व ते बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो. तर सालाबादाप्रमाणे साईबाबा पारायण सोहळा आपल्या इथे सुद्धा चांगल्या प्रकारे पार पडतो.
चौऱ्याऐंशी स्थापना आहे, छोट्या खाणी होता.
पंचक्रोशीतील सुद्धा सर्व मंडळीचा आपल्याला सहकार्य असते आणि साईबाबा खरोखर म्हणजे आपलं साक्षात साईबाबा याचा तर मला सात बारा दोन हजार वीसला पूर्ण अनुभव आला की मला मरणाच्या दारातून साईबाबांनी वापस आणलं. त्या हिशोबानं साई व स- वर श्रद्धा असलेली आपली सर्व मंडळी इथं उपस्थित राहतात आणि आपला साथ देऊन चांगल्या प्रकारे कार्यक्रम पार पडतो. ओम साई.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव बोदवड.